जय भीम. माता रमाई यांच्या जयंतीनिमित्तानं जे कोपरगाव शहरामध्ये बॅनर लावले होते, अज्ञात व्यक्तीने त्यातला काही बॅनर फाडला आणि आज कोपरगाव हे शहर कडकडीत बंद होतं. अनेक भीमसैनिक जमा होऊन कोपरगाव शहर आज बंद करण्यात आलं. कोपरगावमधील सर्व दुकानं, बस सेवा ही बंद होती. काल आपण यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती काल बघितलीच असेल यूट्यूबला. चला तो व्हिडिओमध्ये बघूया पुढं.
चला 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 चला, गर्दी करा, थोडा थोडा.
ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्याच्या अनुषंगानं मगाशी कोण माता माऊली नव्हत्या, परंतु बाकीचे बरेच जण आलेले होते, त्यांना ही गोष्ट सांगितलेली आहे. काही आपल्याला माहिती मिळालेली आहे, आपण ती तपासू. आपण हाच म्हणून चालणार नाही, आपण पूर्णपणे सगळ्या गोष्टीनं काही मगाशी काही जणांनी मागणी केली की आधुनिक तंत्रज्ञान, आता त्यात काय काय मागणी केली ते मी या ठिकाणी सांगत नाही. त्याच्यामध्ये ते आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर सुद्धा करून आपण तो कोण आरोपी असेल तो निष्पन्न करण्यासाठी आपण पूर्ण प्रयत्न करणार आहोत. केवळ एक मिळालेल्या माहितीच्याच आधारे केवळ तोच आहे किंवा दुसरं कोण म्हणतंय म्हणून तो सोडायचा असं नाही. जो खरा आहे तोच आपण पकडणार आहोत. असं कुठल्याही प्रकारचं तपासामध्ये काही कमतरता ठेवायची नाही. ते मगाशी झालेलं ठरलेलं आहे. त्याच दृष्टीनं आता ते जे काय डाटा घ्यायचा असेल काय त्याच्यासाठी लोक सुद्धा बोलवलेली आहेत. एवढ्या वेळात ते नगरवरून येत आहेत, त्यांना येतील, ते काम चालू होईल.
त्याच्याशिवाय आपल्यातले जे काही मागाशी आलेली काही मंडळी होती, त्याच्याशिवाय काही इतर मंडळी असतात, त्यांना सुद्धा हे सांगतो, PI Mathur साहेब हे तुम्हाला बोलवून घेऊन तपासाची सुद्धा जे काही डिटेल्स आपण तपास करतोय हे फक्त सांगतील, फक्त आपल्याकडून ते बाहेर जाऊ नये एवढी अपेक्षा. आणि आपण हे जे काय असे प्रकार घडतात ह्या आपल्या गावामध्ये, हे प्रकार थांबवण्यासाठी आपल्याला खराच चोर पकडायचा आहे, खरीच व्यक्ती पकडायची आहे. चोर म्हणता येणार नाही, जो कुणी असं करणारा अपराधी आहे तोच पकडायचा आहे. आणि त्याच दृष्टीनं आपण सगळेजण प्रयत्न करत आहोत. आणि त्या दृष्टीनं तपास जो आहे हा तपास सुद्धा दररोजच्या दररोज DYSP सुद्धा त्याचा आढावा घेतील, मी सुद्धा घेईन. आणि साहजिक आहे इथं प्रत्येक वेळी DYSP साहेब येऊन तपासाच्या बाबतीत नाही सांगू शकणार, परंतु मथुरे साहेब तुमच्यातले जे काही लोक आहेत त्यांना जर संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी त्यांना जेव्हा जेव्हा वेळ असेल तेव्हा बोलवून तपास काय पद्धतीनं सुरू आहे, कुठल्या कुठल्या गोष्टी तपासलेल्या आहेत, त्यातून काय काय निष्पन्न होतंय हे एक तुमच्या ठराविक कमिटीत करतील ते सगळ्याशी चर्चा करून आणि त्यांना देखील त्या बाबी समजावून सांगतील. त्यामुळं माझं आपणा सगळ्यांना नम्र निवेदन आहे की आपण सकाळपासून आंदोलन करत आहात, तुमच्या भावना ह्या आम्ही समजू शकतो, परंतु ह्या घटना अशा वारंवार टाळायच्या, वारंवार घडू नयेत, ह्या घटना टाळायच्या असल्या तर आपण तपासासाठी वेळ द्या. मला सांगितलेलं आहे मथुरे साहेबांनी, त्यांनी वेळ कधीपर्यंत आपण त्यांना दिलेला आहे, तर त्या दृष्टीनं युद्ध पातळीवर सगळे प्रयत्न करून आपण आरोपी समोर आणण्याचा प्रयत्न करू.
आले आले सगळे.
आले गँग आले सगळे.
सकाळी 7 वाजल्यापासून गाव बंद आहे. टीव्ही बातमी असेल म्हणजे कोणी आपण तर घरी गेलो नाही. कोणाला विचार, पूर्ण महाराष्ट्रात म्हणजे व्हॉट्सअप, फेसबुक.
इकडे इकडे खाली बसा, खाली बसा.
मी टायर आणतो तोपर्यंत.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
तुमचं वक्तव्य ना, तुम्ही 100% मांडा, सगळं शांत राहा, सगळं शांत राहा.
जाऊ दे, मला बोलायचं.
पहिला नियम, पहिला आरोपी भेटला नाही, आता दुसरा आहे, परत 4 दिवस लावायचे म्हणजे लेकरं बाळं.
त्याला आम्ही तपासतो. तो येडा आहे, त्याला आम्ही तपासतो ना. येडा आहे ना तो, आम्ही तपासतो. तुम्ही जाऊ द्या. त्याला हे बॅनर कुठे आहे तो घेऊन या.
झालेली आहे, एवढं लोक सांभाळायचं आहे. त्याच्यामुळे आम्ही जे काय करतोय ते आम्ही तुमच्या समोर जर आरोपी दाखवायचा किंवा तुम्हाला जर सांगायचं की याने केलेलं आहे तर त्याला काहीतरी आधार पाहिजे. त्याच्यासाठी आमची चर्चा झाली, तुमचे नेते आले, आमची त्यांच्यासोबत चर्चा झाली की आपल्याला CCTV check करावं लागणार आहे, आपल्याला त्यांचं म्हणणं आहे की डम डाटा काढावा लागेल. आम्ही डम डाटा काढू, त्या डम डाटामधून जर काही संशयास्पद वाटलं त्याचा आधार घेऊ. म्हणजे त्याच्या मागे याचं कारण दुसरं आहे का, कुणाचा राजकीय हस्तक्षेप आहे का, किंवा कुणाचा खोडसाळपणा आहे का, हे सगळं शोधावं लागणार आहे. हे सगळं शोधत असताना टेक्निकल काही गोष्टी तपासाव्या लागतात. त्याच्यासाठी 2-3 दिवसाची मुदत लागते. एका दिवसात लगेच इथून फोन केला तिथून डाटा येत नाही. त्यामुळे याच्यासाठी आम्ही तुम्हाला म्हटलं होतं की आम्हाला 2-3 दिवसाची वेळ द्या. त्या सगळ्यांची चर्चा झाली. भंतेजींना आम्ही विनंती केली की आता तुम्ही सांगा लोकांना समजून. त्यामुळे आता तुमचं मत आणि भंतेजींचं मत आम्ही मान्य करतो. आम्ही तुम्हाला सोमवारपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आरोपी कोण होता हे निश्चित सांगू आणि त्याला कारवाई. दुसरी गोष्ट, त्याच्या आत सुद्धा म्हणजे मला असं माहिती आहे की माझा आत्मविश्वास आहे की आम्ही कदाचित संध्याकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत किंवा दुपारपर्यंत पण तुम्हाला आत्ता सांगायचं की आम्ही संध्याकाळपर्यंत करू आणि नाही झाला म्हणजे परत तुम्ही म्हणणार साहेब तुम्ही असं बोलले तुम्ही. त्याच्यामुळे तुमचाही काही गैरसमज होऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला मुद्दाम सांगितलं की आम्हाला 2-4 दिवस द्या. आता आम्ही तुम्हाला म्हटलं 2-3 दिवस द्या, तुम्ही म्हटलं 2 दिवसाचा अवधी आहे. सोमवारपर्यंत आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करतो. त्याच्या आत जो कुणी आहे, तुमचा जो गैरसमज आहे की पोलिसांनी जाणून बुजून कोणाचं तरी वेड्याचं नाव घेतलं आणि त्याला पुढे केलं, मी त्याचे आम्ही एवढी तर आम्हाला स्वातंत्र्य द्याल तुम्ही तथ्य शोधायचं. जर तो वेडा असेल तर त्यांनी खरोखर केलं आहे का याचं एक नाही 10 वेळा, 10 नाही 50 वेळा अनालिसिस करून पाहिजे. जर ते खरं असेल तर नाईलाजाने आम्ही तुम्हाला सांगतो की हा वेडा होता आणि याने केलेलं आहे. बरोबर आहे. जर तो वेडा नसेल आणि आम्हालाच वाटलं की नाही यार हे काहीतरी चुकीचं होतंय, याच्याकडनं काही आपल्याला पर्यंत पोहोचता येत नाही, मी तुम्हाला आश्वासन देतो की आपण त्याच्या ऐवजी दुसरा कोण होता हे शोधण्यासाठी आटोकाट प्रयत्न करू आणि तुम्हाला जो कोणी दोषी होता त्याला शोधून आम्ही तुम्हाला ताब्यात घेऊ, तुम्हाला जाहीर करू की आम्ही याला
खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
सोबत आम्ही पण उपाशी तपाशी तुम्ही त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांना जर त्रास होतो तर आम्हालाही त्रास होतो.
उधर मत बना यार, तू भी पीछे जा वाला. लोग बीच में घुसा रहा, कभी नहीं तू इधर हो रहा तो कभी उधर हो रहा. जा रहा है क्या? जा जाना, तो पहले लेके जा रहा तू. काय का स्टार है तुझे मालूम है? वो ये सोच रहा कि ये कब उठेगा, मैं दुकान कब खोलूँ, इतने दिन के साथ. हाँ, तेरे को बोलूंगा तो ना तेरे को भी
जय भीम. आपण व्हिडिओमध्ये बघितलंच असेल, अनेक भीमसैनिक जमा होते या ठिकाणी. हे कोपरगावचे मेन रस्त्याचे काही व्हिडिओ आहे, आपण बघू शकतात. सर्व बंद आहे कोपरगाव आज.